Hi guys.
आज आम्ही बनवतोय गाजर आणि मुळीचं लोणचं. इन्स्टंट लोणचं आहे. तर चला सुरुवात करूया. आम्ही मुळी आणि गाजरला लांब आणि बारीक शेपमध्ये कापून घेतले. तुम्ही तुमच्या आवडत्या शेपमध्ये कापू शकता. आज आम्ही फक्त गाजर, मुळी, आलं आणि हिरवी मिरची वापरली आहे, पण आपण यात अजूनही व्हेजिटेबल्स ॲड करू शकतो. ज्यांना तिखट नाही आवडत तर ते मिरची स्किप करू शकता. आम्ही खूप तिखट खातो म्हणून ही हिरवी मिरची घेतली आहे. आता आपली कटिंग झाली आहे. आता आपण मसाला रेडी करू. एका फ्राय पॅनमध्ये दोन चमचे राई, दोन चमचे पिवळी राई, दोन चमचे धणे, दोन चमचे जिरे, एक चमचा बडीसोप, अर्धा चमचा ओवा आणि पाव चमचा काळी मिरी. आता लो फ्लेमवर आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचे. एक दोन मिनटं फक्त भाजायचे आणि हे थंड झाल्यावर याला आपल्याला एक जाडसर थोडंसं वाटून घ्यायचं आहे. एकदम फाईन पेस्ट नाही करायची आहे, थोडं जाड ठेवणार आहे. आम्ही राईचं तेल वापरलं आहे लोणच्यासाठी, पण तुम्ही तुमच्या आवडीचं तेल वापरू शकता. राईच्या तेलाला नेहमी स्मोकिंग पॉईंटवर आणावं लागतं. त्यानंतर त्याचं स्मोक थोडं कमी होऊ द्यायचं आणि मग फोडणी करायची, नाही तर फोडणी जळून जाईल. यात आपण ॲड केलं आहे थोडासा हिंग, अर्धा चमचा Kalonji, पाव चमचा मेथी. याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि मग त्यात आपण कापलेले सगळे व्हेजिटेबल्स ॲड करायचे तुमच्या आवडीचे. याला छानपैकी मिक्स करून घेऊ आणि मग यात मिरची आणि आलं ॲड करू. या लोणच्याचं बेस्ट पार्ट आहे की याला ऊन नाही द्यावं लागत आणि हे एक ते दोन आठवडे आरामात टिकतं. आता आपण यात ॲड करू अर्धा चमचा हळद आणि एक दीड चमचा मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि जो मसाला आपण वाटला होता तो आपण ॲड करू.
आता हे सगळं मिक्स करून एक दोन मिनटं फक्त भाजून घेऊ, कारण आपल्याला याला क्रिस्पी ठेवायचं आहे, तर खूप जास्त शिजवायचं नाही आहे. आपण याला एक दोन मिनटं फक्त भाजून याला झाकण ठेवून फक्त एक मिनटं स्टीम देणार आहोत, म्हणजे वाफ, फक्त एक मिनटं, जास्त नाही, कारण याचा क्रिस्पीनेस गेला नाही पाहिजे. आपण तेल गरम करून थंड करून यावर एक्स्ट्रा फोडणीसुद्धा देऊ शकतो. एकदम लो फ्लेमवर एखाद मिनटं याला झाकून ठेवायचे. आपलं लोणचं रेडी आहे. आता आम्ही यात विनिगर ॲड केलं आहे, पण आपण यात आमचूर पावडर किंवा लिंबूसुद्धा घालू शकतो. हे लोणचं थोडं आंबटच छान लागतं, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आंबट ॲड करा. हे खूपच झटपट होणारं लोणचं आहे, प्लस टेस्टी आणि हेल्दी. यात जे साहित्य यूज होतं ते सुद्धा आपल्या डायजेशनसाठी हेल्प करतं, जसं मेथी, बडीसोफ, जिरे, ओवा वगैरे. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये प्लीज सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि प्लीज सजेस्ट करा की आम्ही आमच्या व्हिडिओजमध्ये अजून काय सुधार करू शकतो. लोणचं काचेच्या बरणीत स्टोअर करा. तर आपलं लोणचं रेडी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप इझी आहे.
तुम्ही या सर्वजण खायला, लोणचं खायला.
<laughs> तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर please like, share and subscribe. Bye, thank you.
Bye.